व्यंकटेश पांडुरंग भिसे. पद: भाजपओबीसी मोर्चा परभणी जिल्हा उपाध्यक्ष ग्रामीण. नियुक्ती करणारे पक्ष संघटना: भारतीय जनता पार्टी, भाजप, ओबीसी मोर्चा, परभणी ग्रामीण. नियुक्तीचे कारण: सक्रिय कार्य, संघटन कौशल्य, सामाजिक बांधिलकी आणि पक्षनिष्ठा यांची दखल. नियुक्तीचा उद्देश: ओबीसी समाजातील विविध घटकांपर्यंत केंद्र व राज्य सरकारच्या जनकल्याणकारी योजना आणि पक्षाची धोरणे पोहोचवणे, तसेच पक्षविस्ताराचे कार्य अधिक दृढ करणे. मार्गदर्शक: महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस, भाजप प्रदेशाध्यक्ष माननीय रवींद्र चव्हाण यांच्या आदेशानुसार व पालकमंत्री माननीय मेघना साकोरे बोर्डीकर यांच्या मार्गदर्शनाखाली. नियुक्तीपत्र प्रदान. परभणी येथे भाजप जिल्हाध्यक्ष श्री सुरेश भुमरे यांच्या वाढदिवस व जिल्हा कार्यालय उद्घाटन सोहळ्यादरम्यान त्यांच्या हस्ते नियुक्तीपत्र प्रदान करण्यात आले. थोडक्यात, व्यंकटेश भिसे यांची भाजपओबीसी मोर्चा परभणी जिल्हा उपाध्यक्ष ग्रामीणपदी नियुक्ती करण्यात आली असून पक्ष विस्तारासाठी त्यांना ही जबाबदारी देण्यात आली आहे.